व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे, तो व्हिडिओ अपलोड करायचा. तर मी जो आहे तर हा व्हिडिओ सिलेक्ट करतो. ठीक आहे. आता मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सिलेक्ट करणार आहे तर तुम्हाला खूप सारं दिसणार इथं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण टायटल क हे करू. ठीक आहे. तर आपण जे आहे हा जो व्हिडिओ आहे तर how to upload video on YouTube, how to, ठीक आहे. तर हे आता मी मराठीमधून व्हिडिओज बनवतो. जर तुम्ही हिंदीमधून जर बनव बनवता असना, हे सेंटेन्स आहे how to upload video on YouTube, हेच पुढं हिंदीमधून कन्वर्ट करून घ्यायचं. वाटलंच तर इमोजी पण ॲड करू शकता, जे आपल्याला योग्य योग्य वाटतं तर ते तुम्ही, तुम्हाला जर इमोजी टाकायचं असेल तर इमोजी टाका किंवा असे सिम्बॉल्स असतात ते पण तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर मित्रांनो, हे जे सिलेक्ट केलं आहे तुम्ही, हे सिलेक्ट करून कॉपी करायचं आणि तेच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करायचं आहे. ओके. आणि मित्रांनो, तेच जे आहे तर ते आपल्या टॅग्समध्ये ॲड करायचं आहे. तर इथं नेहमी व्हिडिओ जो आहे तर नेहमी अनलिस्टवरती ठेवायचा, कारण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याला प्रोसेस व्हायला थोडासा टाईम लागतो. ठीक आहे. त्यामुळं नेहमी व्हिडिओ अनलिस्टमध्ये ठेवायचा. आणि इथं जर तुम्हाला वाटलं लोकेशन, जे लोकेशन टाकायचं असलं तर लोकेशन टाकायचं किंवा नाही टाकलं तरी चालेल. प्लेलिस्ट नेहमी प्लेलिस्ट ॲड करायची. आता ही हा जो व्हिडिओ आहे यूट्यूब रिलेटेड, मग मी डन करणार. ठीक आहे. किंवा क्रिएटर आहे, ठीक आहे, ज त्यांना जर तुमचा व्हिडिओचे जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचे असतील तर तू ही याच्यावरतून तुम्ही परमिशन्स आहे तुम्ही ॲलो करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, इकडं पेड प्रमोशन अँड ब्रँडिंग, जर ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही कोणत्या पण ब्रँड किंवा ब्रँडचं प्रमोशन करीत असाल मित्रांनो तर तुम्ही येस म्हणायचे आणि जर नसन करत तर नो म्हणू म्हणायचं. ठीक, आपण नाही करीत ह्या व्हिडिओमध्ये तर नो म्हणूया. मित्रांनो, हे जे अल्टरनेट कंटेंट आहे तर याच्या ते खाली कंडिशन दिले आहे. जर हे सगळ्या कंडिशन जर तुमचं व्हिडिओमध्ये असतील तर येस म्हणा, जर नसतील तर नो म्हणून टाका. ठीक आहे. नेक्स्ट म्हणून नेहमी जे आहे तर this video is not it's not made for kids म्हणायचं. जर तुम्ही येस मेड फॉर किड म्हटलं तर तो व्हिडिओ जो आहे ते छोट्या मुलांना रिकमेंड होतो, त्यामुळं नेहमी नोच म्हणायचं आहे. आणि इथून जो आहे व्हिडिओ अपलोड करून द्यायचा आहे.
आज जो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार, व्हिडिओ आवडला तर लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा होता, आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती.